पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता कधी जमा होईल अशा पद्धतीच्या कमेंट शेतकऱ्यांचे येत आहेत, त्याबद्दल जरा थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे मागे महाराष्ट्रामध्ये जशा पद्धतीनं अतिवृष्टी झाली होती, नुकसान भरपाई झाली होती, त्याच धर्तीवर पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये झाली होती. परंतु तेव्हा केंद्र सरकारनं महाराष्ट्रासोबत भेदभाव केला आणि जवळपास पस्तीस लाख पन्नास हजार शेतकरी जे होते या हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर आणि पंजाब या राज्यांमध्ये त्या त्यांना एकवीसवा हप्ता पीएम किसान सन्मान निधीचा टाकला. मात्र महाराष्ट्रासोबत दुजाभाव तेव्हाही केला आणि त्यानंतर एनडीआरएफच्या मदतीमध्ये सुद्धा केला आणि सातत्यानं केंद्र सरकार महाराष्ट्रासोबत दुजाभाव करतंय या याच्या बाबतीमध्ये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता कधी जमा होणार आहे? तर आता ज्या बिहारच्या इलेक्शन होत्या त्या आचारसंहितेमुळे त्याला बाधा येत होती, अशा पद्धतीचे अपडेट आहेत. त्यानंतर राज्य सरकारकडनं एक सुधारित यादी जात असते, ती यादी प्रत्येक वेळेस अपडेट होते आणि ती यादी गेल्यानंतर मग तिकडनं फंड ट्रान्सफर होतो. आता माननीय केंद्रीय कृषी मंत्री जे आहेत शिवराज सिंग चौहान साहेब, त्यांनी या संदर्भातली अपडेट दिलेली आहे की हे जे बिहार इलेक्शनचा आज आज मला वाटतं रिझल्ट आहे आणि हे रिझल्ट झाल्यानंतर मग ती आचारसंहिता संपल्यानंतर जवळपास जे उर्वरित राज्य आहेत, जे चार राज्यांना पीएम किसानचा हप्ता टाकलेला आहे, उर्वरित जे राज्य आहेत त्या राज्यांना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता जमा करण्यात येईल. आता तुम्हाला जर तारीख सांगायची म्हटलं तर डिसेंबरचा पहिला ते दुसरा आठवडा उगू शकतो. खऱ्या अर्थानं शेतकरी एवढा संकटात असताना दिवाळीच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता जमा होणं अपेक्षित होता त्यांच्या नियमानुसार, तारखेनुसार, त्या हप्त्यानुसार, परंतु त्याला मोठ्या प्रमाणात लेट होतो आहे आणि नमो शेतकरीची पण तीच बोंब आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल, तर तो डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होऊ शकतो. कारण की आता त्याला दहा बारा, आता ती प्रोसेस पंधरा तारखेला सुरू झाली की त्याला दहा दहा बारा दिवस सगळं ते अपडेट करण्याला लागणार आहे. एका कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला ते पीएम किसान सन्मान निधीचा लाभ देत आहेत. दोन हजार एकोणीस नंतरचे जे खातेफोड झालेले आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीचा लाभ देत नाहीत. मला हे कळत नाही अशा कशा योजना आहेत. म्हणजे एखादी योजना दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही निर्माण केली आणि त्या जर त्यानंतर जर एखादा व्यक्ती शेतकरी झाला आणि तो आडामासाचा सगळा शेतकरी शेती करायला लागला तर त्याला त्या शेतीच्या योजनापासून तुम्ही दूर कसे ठेवू शकता? म्हणजे ह्या अशा कशा पॉलिसी आहेत, असे कसे धोरणं आहेत? म्हणजे याच्यामध्ये बदल झाले पाहिजेत आणि नवीन जे शेतकरी झालेत तर त्यांना सुद्धा दिलं पाहिजेत. जसं तुम्ही नवरा आणि बायको दोघं जर नोकरीला असाल तर दोघांना पगार देता, अगदी त्याच पद्धतीनं नवरा आणि बायकोच्या नावाने जर शेती असेल आणि दोन्ही जर शेती कसत असेल तर तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना पीएम किसान मिळाला पाहिजे. पण आमचं त्याच्याही पुढे जाऊन असं म्हणणं आहे की पीएम किसान, नमो शेतकरी ही तुमची भीकमाग्या योजना आम्हाला नको आहेत. आम्हाला रास्त आणि आमचा मस्त भाव हवाय, आमच्या शेतमालाला भाव मिळेल अशी धोरणं जर सरकारनं आखली तर आम्ही या पीएम किसान, सीएम किसान याच्या नादाला कधी लागणार नाही. तर अशा पद्धतीची या पीएम किसानची अपडेट होती. डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे दोन हजार रुपये जमा होतील. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटू नव्या विषयासह. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.